PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी एक लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयानं सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं. मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूद जवळ बंडगरवाडी पाटी येथे रोजंदारीनं कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली. या अपघातात अश्विनी शंकर सोनार, इंदुबाई बाबा इरकर, शिरमाबाई लक्ष्मण जाधव, कलम यलप्पा बंडगर, सुलोचना रामा भोसले, मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण राहणार कटफळ, तालुका सांगोला यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयांची व्यक्तिगत मदत दिली होती. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तात्काळ आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुख्यमंत्री सचिवालयाचे सहसचिव कैलास बिलोणीकर यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी एक लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या. शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी बी आर माळी, नायब तहसीलदार मंडलाधिकारी प्रशांत जाधव, परमेश्वर हाके, दत्ता बंडगर, अंबादास हांडे, जे जे नाथ धंगेकर, अजित भिंगे, तानाजी हांडे, विकास खरात आदी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.